सदलगा पूल पुन्हा पाण्याखाली, बोरगाव सदलगा व घोसरवाड मार्ग बंद, अठरा गावांचा संपर्क तुटला. गेल्या आठ दिवसांपासून दूधगंगा पट्ट्यात व तळकोकणात सुरू असलेल्या संततधार पावसाने दूधगंगा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ झाली आहे. परिणामी सदलगा पूल पाचव्यांदा पाण्याखाली गेला असून बोरगाव सदलगा मार्ग तसेच सदलगा घोसरवाड मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आले आहेत. दूधगंगा नदीचे पाणी पात्राबाहेर पडल्याने नदीकाठची पिके पाण्याखाली गेली असून शेतकऱ्यांच्या विद्युत मोटारी पाण्यात बुडाल्या आहेत. अचानक पाणी वाढल्याने अनेक मोटारी जलसमाधीला गेल्याचे दिसत आहे. महापुराच्या भीतीमुळे शेतकऱ्यांनी जनावरे सुरक्षित ठिकाणी हलवण्यास सुरुवात केली आहे. दरम्यान पूरस्थिती पाहण्यासाठी शौकीनांची गर्दी वाढली असून तरुण वर्ग नदीपात्राच्या कडेला धोकादायक पद्धतीने सेल्फी काढताना दिसत आहे. काळम्मावाडी धरण पाणलोट क्षेत्रात सतत पाऊस सुरू असल्याने दूधगंगा आणि वेदगंगा नदीचे पाणी ओसंडून वाहत आहे. यामुळे निपाणी तालुक्यातील सहा व चिकोडी तालुक्यातील तीन बंधारे पाण्याखाली गेले असून सुमारे अठरा गावांचा संपर्क तुटला आहे. पावसाची संततधार सुरूच राहिल्यास पूरपरिस्थिती निर्माण होण्याची शक्यता असल्याने तालुका प्रशासनाने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. सदलगा पुलासह जनवाड सदलगा मार्ग बंद झाल्याने वाहतूक बेडकेहाळ बोरगाव मार्गे वळवण्यात आली आहे. Vasundhara Shakti News साठी अजित कांबळे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.